आज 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 अरे, एवढा आवाज इथं जेव्हा करतो ना आपण इलेक्शनच्या दिवशी, ह्याच्यापेक्षा जास्त आवाज आपल्याला करायचा आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षामध्ये अजून एक निष्ठावंत कार्यकर्ता आपल्याला जुळतोय आणि आप्पासाहेब जगदाळे यांच्या प्रवेशासाठी हा कार्यक्रम इथे ठेवला आणि या कार्यक्रमासाठी आवर्जून तुमच्या सर्वांशी बोलण्यासाठी, संवाद साधण्यासाठी आपल्या सर्वांचा लाडका वस्ताद शरदचंद्रजी पवार साहेब, जगन्नाथ बापू शेवाळे, सातव बापू, सुभाष आबा गुळवे. तर काल माढा मतदारसंघामध्ये जे आपले उमेदवार आहेत तिथं सुद्धा आपण सर्वांनी बघितलं. पण एकच गोष्ट इथं मी नमूद करतो की हा फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे. आणि चार जूनला हे जे सर्व महायुतीचे, भाजपचे आणि इम्पोर्ट केलेले बाहेरून जे सगळे नेते, ते कदाचित महाराष्ट्र सोडून पळून जातील अशी या महाराष्ट्रामध्ये परिस्थिती आहे.